सगळे खाली होणार खेड.
नमस्कार, माझे नाव सवित्री रुपेश महाडिक, मुक्काम पोस्ट पाली. मी कळंबस्तेमध्ये कनककीर्तनी शेतकरी उत्पादक कंपनीची प्रमोटर आहे. तसेच आमच्याकडे मँगो, आम्ही हळद प्रोसेसिंग करतो आहे. हळद प्रोसेसिंग करत असताना आम्ही महिलांना पहिल्यांदा शेती हळद लागवडीसाठी बियाणं दिलं. ते बियाणं दिलं, त्यानंतर महिलांनी हळद लागवड केली आणि त्यातून मग आम्ही त्यांच्याकडून हळद खरेदी केली जी आणि त्याची पावडर तयार केलेली आहे. ही ओरिजिनल नैसर्गिकरित्या बनवलेली अशी पावडर आहे, ती आपण आयुर्वेदासाठी यूज करू शकतो. तसेच गेल्या वर्षी आम्ही महिलांकडून हापूस घेऊन त्यावर प्रोसेस करून हा मँगो आमरस तयार केलेला आहे. आणि आमच्या प्रभागातील महिला मिरची, पापड, मसाले, लोणचे, काजू यावर प्रोसेस करून उत्पादन करत आहेत. तर त्यांचा आम्ही माल कंपनीत घेऊन विक्री करत आहोत.
महेंद्र मोरे, लक्ष्मी महिला स्वयंसहायता, तालुका चिपळूण, गाव खेरडी, तालुका चिपळूण. मी बचत गटाचं म्हणजे उमेदच्या माध्यमातून मशिनरी घेऊन सगळे प्रोडक्ट घरी म्हणजे एक गाळा घेतलेला आहे, त्याच्यात बनवतो आम्ही. चकली, चिवडा, फरसाण, कचोरी, तिखट शेव, लसूण चिवडा, वेफर्स सगळ्या तऱ्हेचे, लाडू सगळ्या तऱ्हेचे आणि जेवणाच्या पण ऑर्डर घेतो आम्ही.
सांगा.
नमस्कार, माझे नाव प्रियंका निलेश बहुतले. मी धामणदेवी खेड. माझ्या गटाचे नाव आकाश महिला स्वयंसेवक गट. मी मेथीचे लाडू, नाचणी लाडू, मेथीचे लाडू, नाचणी लाडू, सांडगी मिरची, उडीद पापड, कुळीथ पीठ, डांगर पीठ असे सर्व पदार्थ बनवते आणि सरस सरस पण सगळे करते.
ठीक आहे.
नाचणी शेवई आहे, बाजरी शेवई आहे, गव्हाची शेवई आहे, कुरडई आहे, नाचणी कुरडई आहे, साबुदाणा फेणी आहे, वडापीठ आहे, कुळीथ पीठ, डांगर पीठ, आवळा मावा आहे, गोड आंबट, लोणचं आहे, मिरचीचं आहे, कारलीचं, गोड लिंबाचं आहे.
किती महिला याच्यात सहभागी आहेत? म्हणजे आपल्या याच्यात 13 महिला.
आम्ही 13 महिला सहभागी. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव गिरीजा अशोक कदम, मुक्काम पोस्ट देगाव, तालुका दापोली. माझ्या गटाचे नाव भक्ती स्वयंसहायता समूह. यातून मी काजूचं प्रोडक्ट घेऊन आलेले आहे. काजू आपल्याकडे आहे, ऑर्गॅनिक काजू आहे, आपला रत्नागिरी लोकलचा काजू आहे. हे 1000 रुपये किलो आहे, 1200 रुपये किलो आहे, 1100 रुपये किलो आहे. मसाला काजू, खारा काजू, ह्या प्रकारे सगळे आपले स्वस्त आणि चांगले काजू क्वालिटीचे आपल्याकडे मिळतात. चांगली क्वालिटी आणि उत्तम प्रती मिळते काजू आपल्याकडे.
नमस्कार, माझं नाव आहे मानसी महेंद्र आंबोरे, गाव आरवली. आरवली गावामध्ये मी ICRP म्हणून काम करते. माझ्या गटाचं नाव आहे वक्रतुंड स्वयंसहायता समूह. या समूहामध्ये मी अध्यक्ष आहे आणि आरवली गावामध्ये ICRP म्हणून मी कार्यरत आहे. आता मी गणपतीपुळ्यामध्ये दिनांक 24 पासून 24/12/2025 ते 28/12/2025 पर्यंतचा जो हा सरस स्टॉल लावलेला आहे, त्याच्यामध्ये मी आणलेले प्रोडक्ट असे होते. गांडूळ खत आणलं होतं, जवळजवळ 70-100 किलो गांडूळ खत होतं, 70 किलो नाचणी होती, परत 10 किलो वड्याचं पीठ होतं, 5 किलो कुळदाचं पीठ होतं, 50 किलो तांदूळ होते, खांबडी तांदूळ. त्याशिवाय आंबी हळद आणली होती, 30 एक किलो आंबी हळद होती, सुरण 10 किलो आणलेला आणि नाचणी होती, नाचणी जवळजवळ 80 किलो नाचणी होती. असं सर्व प्रकारचं मी जे प्रोडक्ट आणलं ते आत्तापर्यंत सगळं पूर्णपणे विक्री झालेली आहे आणि त्याच्यातून आम्हाला फायदा देखील पडलेला आहे. आमचा हा पहिलाच अनुभव आहे. या अनुभवातून आम्हाला बरंच काही शिकायला मिळालं आहे. यापुढे जाऊन आम्ही उमेदचं खरोखर आम्ही धन्यवाद मानूया की अशी संधी आम्हाला मिळाली आहे. यापुढे पण आम्हाला असंच प्लॅटफॉर्म मिळू दे, असंच मी उमेदकडे मागणी करते. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव हेमलता केशव गिरले. मी मोरिया स्वयंसहायता महिला समूहाची अध्यक्ष आहे. जॅकफ्रूट फार्मर प्रोड्युसर कंपनीची सचिव आहे. माझा कोकण गौरव नावाने माझा हा गेले 9 वर्ष व्यवसाय चालू आहे आणि याच्यामध्ये 20 ते 25 प्रकारची लोणची, चटण्या, विविध प्रकारची सरबतं आणि ऑल कोकण प्रोडक्ट्स तयार केले जातात. आणि इथे सरस प्रदर्शनामध्ये आम्हाला या प्रोडक्टला खूप चांगला प्रतिसाद मिळतो. धन्यवाद. पडते इथे.
बसत नाही.
सांगायला गेले तर मग एवढी मोठी होईल.
चलो कोई नहीं. सरसवाला आहे की वायफाय?
माझा ज्युनियर.
आहे का?
ग्रामसेवकला आहे. कापसाळ ग्रामपंचायत.
बाईट बोलणार का? असं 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 शिवतो आम्ही, असं करतो, मशीन असं.
नमस्कार, माझं नाव मीना अशोक जाधव. उमेद अभियान अंतर्गत स्वाभिमान गटाचे अध्यक्ष आहे आणि आमचा बचत गटातर्फे आम्ही पिशव्या वगैरे, बॅगा शिवतो. मशिनरी स्वतः घरातून शिवतो आम्ही आणि इथं आणून सरसमध्ये वगैरे विकतो अशी.
माईकवर घ्या जरा.
नमस्कार, माझं नाव अनुजा गायकवाड. मी दुर्गागंज बचत गटाचे अध्यक्ष आहे. साडोली प्रभाग, ओझरे प्रभाग पडतो, देवरुख. मी ते गणपतीपुळ्यात इथे सरस, तर सरसमुळे मला इथे माझे वस्तू विकण्याचा मला चान्स मिळाला आणि सेल पण होतो चांगला माझा इथे आल्यानंतर.
खाली घे जरा.
Jute bag, purse,
सर्व स्टाफ, सर्व उमेद स्टाफ स्टेज समोर यायचं आहे. सर्व उमेद स्टाफ.
हँडमेड पिशव्या वगैरे आहेत ह्यामध्ये. म्हणजे थोडे हाताने बनवलेल्या वस्तू आणि थोड्या अशा रेडीमेड वस्तू अशा सेल करते इथे आणून.
उमेदचा सर्व स्टाफ स्टेज समोर यायचं.